नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीला धक्का. राज्यातील 8 उमेदवारांची स्वतंत्र यादी केली जाहीर. मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकरांची चर्चा झाल्यानं नव्या राजकीय समीकरणांची शक्यता. Kolhapur विमानतळाच्या भूमी संपादन प्रक्रियेला गती. गडमुडशिंगी इथल्या 342 शेतकऱ्यांनी दिली स्व-इच्छेनं सहमती. इचलकरंजी सुळकूड पाणी योजना समन्वय समितीनं प्रांताधिकाऱ्यांकडे दाखल केल्या सूचना आणि हरकती. भारतीय शेअर बाजारात तेजीचं वातावरण. 526 अंकांची वाढ होऊन सेन्सेक्स गेला 72,996 वर, तर निफ्टीतही वाढ. आणि फार्म हाऊस धनदांडग्यांची आणि थकबाकी ग्रामपंचायतींची. गगनबावडा तालुक्यातील ग्रामपंचायतीचा कर भरण्यास नेते आणि धनदांडग्यांकडून टाळाटाळ.